आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहर महानगरपालिकेच्या वतीनं अतिक्रमण हटाव मोहीम आज पुन्हा सुरू करण्यात आली. शहरातल्या प्रभाग समिती अ चे सहाय्यक आयुक्त यांच्या नियंत्रणामध्ये आज धारोड परिसरातील उर्वरित अतिक्रमण काढण्यात आलं. रस्ते नालासफाईचे काम देखील यावेळी करण्यात आले. तर ग्रँड कॉर्नर परिसरातील अतिक्रमणांची आज मार्किंग करण्यात आली आहे. रस्त्यावर स्थापन करण्यात आलेल्या 5 आस्थापनांकडून 15,000 रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. तर प्रभाग समिती ब चे सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे यांच्या पथकानं कडवी मंडी परिसरातील नाल्यावरील अतिक्रमण काढण्यात येऊन डिग्गी नाला सफाईचं काम करण्यात आलं. प्रभाग समिती क च्या सहाय्यक आयुक्त प्रिया गोरखे यांच्या नियंत्रणामध्ये धारोड परिसरातील अतिक्रमण काढण्यात आली असून डॉक्टर लाईन आणि स्टेट बँक ऑफ इंडिया समोरील अतिक्रमण काढण्यात आली. मार्किंग केलेल्या परिसरात अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरूच आहे. आयुक्त धैर्यशील जाधव यांनी महापालिका प्रशासनाच्या वतीनं अतिक्रमणधारकांना स्वतःची अतिक्रमण काढून घेण्याचं आणि महापालिकेला सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे. शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तसंच शासकीय विभाग अधिक लोकाभिमुख करण्याकरिता 8 ते 10 एप्रिल या कालावधीत सेलू येथील नूतन महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये सेवा संकल्प अभियानाचं आयोजन करण्यात आलंय. या अभियानाच्या माध्यमातून विविध शासकीय योजनांच्या माहितीचे स्टॉल, उत्पादक पुरवठादार कंपन्यांचे उत्पादनं, प्रात्यक्षिक, जनसंवाद, महाआरोग्य शिबिर असे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्यासह खासदार फौजिया खान, खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, आमदार राजेश विटेकर, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर आदींची उपस्थिती असणार आहे. याबाबत सेलू इथं आज पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेत उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांच्यासह राहुल देशपांडे, मेघराज देवरे, तहसीलदार शिवाजी मगर आदींनी पत्रकारांशी संवाद साधला. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज महापालिकेच्या विविध विकास कामांची, केंद्र व राज्य शासनाच्या योजनांची आढावा बैठक घेतली. ही बैठक परभणी शहर महापालिका आयुक्त यांच्या बैठक कक्षात संपन्न झाली. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता भिसे, शहर अभियंता सूर्यकांत ठोंबरे, महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके, उपअभियंता वसीम पठाण, सुधीर तेहरा, विभाग प्रमुख पाणीपुरवठा तथा घनकचरा व्यवस्थापन विभाग तन्वीर बेग, विद्युत अभियंता सोहेल सिद्दीकी, आरोग्य अधिकारी कल्पना सावंत, त्याचबरोबर कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रतिनिधी आणि राष्ट्रीय महामार्ग अभियंता आदींचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत पालकमंत्र्यांनी महापालिका क्षेत्रातील रस्ते, नाली, पाणीपुरवठा, विद्युत व्यवस्था, स्वच्छता, अतिक्रमण, आरोग्य सुविधा इत्यादी बाबतचा आढावा घेतला. त्याचबरोबर दर्जानुरूप विकास कामं करण्याच्या सूचना देखील त्यांनी यावेळी केल्या.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
राज्याचे कृषीमंत्री यांनी विधानभवनात पीक विम्याच्या विचारलेल्या प्रश्नावर 31 मार्चपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होणार असं सांगून आज 7 दिवस झाले तरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा रक्कम जमा झालेली नाही. या सरकारचं शेतीविरोधी धोरणांचा स्वाभिमानी शेतकरी संघटना निषेध करत पीक विम्याच्या प्रश्नावर येत्या 15 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा आज देण्यात आला आहे. यावेळी किशोर ढगे, रामप्रसाद गमे, प्रसाद गरुड, गजानन तुरे, मुंजाभाऊ लोंढे, माऊली शिंदे, उद्धव जवंजाळ, कैलास गरुड, हनुमान चांगभले, सुशील रसाळ, दिगंबर पवार, विकास भोपळे आदींची उपस्थिती होती. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त 14 एप्रिल रोजी आयोजित मिरवणुकीमध्ये उत्कृष्ट व आदर्श देखावा सादर करणाऱ्या जयंती मंडळाला रोख बक्षीस व पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष तथा भीमजयंती उत्सव समितीचे स्वागताध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी दिली आहे. यावर्षी पहिल्यांदाच डॉक्टर हत्तीअंबिरे यांनी शहरातील सार्वजनिक जयंती उत्सव समितीसह भीमनगर, राहुलनगर, अजिंठानगर, सुजातानगर इत्यादी विविध जयंती उत्सव समितीच्या वतीनं स्वागताध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यानिमित्त 14 एप्रिल रोजी भीमजयंती मिरवणुकीमध्ये उत्कृष्ट व आदर्श देखावा सादर करणाऱ्या जयंती मंडळांचा प्रथम, द्वितीय, तृतीय व रोख बक्षीस आणि पारितोषिक तसंच उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मान करण्यात येणार आहे. निवड समितीचा निर्णय अंतिम राहणार असून याची सर्वांनी नोंद घ्यावी, तसंच विविध जयंती मंडळांनी मिरवणुकीत उत्कृष्ट व आदर्श देखावे सादर करावेत असं आवाहन डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी केलं आहे. प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणारा एक ट्रक स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या एका पथकानं माजलगाव रस्त्यावर ताब्यात घेतला आहे. त्यातून 15,12,000 रुपयाच्या गुटख्यासह 20,97,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, विलास सातपुते, वाघमारे, चव्हाण, क्षीरसागर, चाटे, ढवळे, डब्बे, घुगे व सायबर सेलचे गणेश कोटकर यांचे एक पथक रविवारी रात्री पोलीस ठाण्याच्या हद्दीतील माजलगाव रस्त्यावर कार्यरत होतं. या पथकानं ढालेगावजवळ सापळा रचला. मध्यरात्री 1 वाजच्या सुमाराला एक वाहन भरधाव वेगानं माजलगावरून येताना आढळलं.
या पथकानं ते वाहन थांबवून चौकशी केली असता वाहनचालक परवेश खान हा गडबडून गेला. पथकानं तातडीनं ट्रकची पाहणी केली तेव्हा 15,92,000 रुपयाचा प्रतिबंधित गुटखा व 5 लाखाचं वाहन व एक मोबाईल असा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चालकानं दिलेल्या माहितीच्या आधारे या पथकानं त्याचा भाऊ अवेश खान यानं धाराशिव परिसरातील बाळू आडणे याच्याकडून हा साठा विकत घेतल्याची माहिती समोर आली आहे. सेलू तालुक्यातल्या सिमनगाव येथील गावकऱ्यांना खोट्या गुन्ह्यात अटक करतो म्हणून धमकी देणाऱ्याच्या विरोधात कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. सिमनगाव येथील गट क्रमांक 135 जमीन ही देवस्थान शिवनेश्वर महादेव मंदिर सिमनगावच्या मालकीची असून सध्या या जमिनीवर गावातील शेतकरी वहिती करतात व त्याचंच उत्पन्न मंदिर देखरेख, दिवाबत्ती, साफसफाईसाठी वापरतात. मात्र सदरील इनामी जमिनीवर एक व्यक्ती दावा दाखवत असून गावकऱ्यांना खोट्या गुन्ह्यात अटक करतो म्हणून धमकी देण्याचा प्रयत्न करतोय. या व्यक्तीविरोधात कारवाई करावी अशी मागणी सिमनगावच्या गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. परभणीच्या RP हॉस्पिटलमध्ये एका तासात 6 प्रसूती यशस्वीरित्या करण्यात आल्या. अत्यंत गुंतागुंतीच्या अशा या शस्त्रक्रिया करून एका तासात 6 महिलांना जीवदान देण्यात आले. अवकाळी पावसामुळे जिल्हा महिला रुग्णालयात सुरू असलेल्या विजेच्या लपंडावामुळे प्रसूतीसाठी दाखल झालेल्या गर्भवती महिला यांची प्रसूती करण्यास अडथळे निर्माण झाले होते. गर्भवती महिला रुग्णांपैकी काही महिला रुग्णांची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यांना तात्काळ प्रसूतीची आवश्यकता होती. या महिला रुग्णांपैकी 6 महिलांची प्रकृती अत्यंत गंभीर असल्यानं त्यांना तात्काळ अत्याधुनिक यंत्रणा असलेल्या RP हॉस्पिटलमध्ये मध्यरात्री सुमारे 12 वाजता दाखल करण्यात आलं. हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी तात्काळ नियोजन करून एका तासाच्या कालावधीत 6 प्रसूती यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. एकाच वेळी हॉस्पिटलमधील 6 ऑपरेशन थिएटरमध्ये या प्रसूती करण्यात आल्या.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेरील परिसरात भेटीसाठी आलेल्या नागरिकांकरिता तसंच कार्यालयातील अधिकारी व अंमलदार यांच्याकरिता स्वच्छ व थंड असलेलं पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं याकरिता वॉटर प्युरिफायर, वॉटर कूलर बसवण्यात आला असून त्याचं उद्घाटन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते आज करण्यात आलं. यावेळी प्रभारी पोलीस उपाधीक्षक गृह अनिरुद्ध काकडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक साईप्रकाश चन्ना, पोलीस निरीक्षक मुंडे, दिलीप सावंत, ओमप्रकाश कोटरवार, अनवर खान पठाण व पोलीस अंमलदारांची उपस्थिती होती.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी व जनकल्याण सेवा संस्था परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं पद्मश्री चैत्राम पवार यांचा नागरी सत्कार आणि प्रकट मुलाखतीचा कार्यक्रम 9 एप्रिल रोजी सायंकाळी 4:30 वाजता आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुल प्रशासकीय इमारतीच्या मागे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ इथं संपन्न होतोय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे असणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून कांतराव झरीकर, प्रमुख वक्ते म्हणून हरीश कुलकर्णी, स्वागताध्यक्ष संदीप देशमुख यांची उपस्थिती असणार आहे. परभणी तालुक्यातल्या पेडगावमधील मधलावाडा व मुजावर मोहल्ला परिसरातील भूमिगत नाली बांधकामाचं उद्घाटन 6 एप्रिल रोजी आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आलं. यावेळी संतोष देशमुख, दीपक देशमुख, बाळासाहेब देशमुख, आशिष हरकळ, शेख सलमान, प्रताप देशमुख, मुरलीधर हरकळ, अकबर शेख, पुरुषोत्तम देशमुख, मेहराज शेख, शेख इब्राहिम, स्वप्नील देशमुख, मनसूर शेख, चेतन देशमुख, शेख रियाज, प्रशांत हरकळ आदींची उपस्थिती होती. जिंतूर तालुक्यातल्या सावरगाव तांडा इथं मजुरी करणाऱ्या दाम्पत्याच्या घराला 6 एप्रिल रोजी मध्यरात्री अचानक आग लागली. या आगीमध्ये मजुरी करून व ऊसतोडी करून वर्षभर पुरेल अशी जमापुंजी जळून खाक झाली आहे. कैलास राठोड हे आपल्या कुडाच्या घरात सावरगाव तांडा इथं वास्तव्याला आहेत. मोलमजुरी करून जमा केलेली पुंजी घरातील एका लोखंडी पेटीमध्ये ठेवली होती. या पेटीच्या स्टील डब्यामध्ये पत्नीच्या कानातील सोन्याचे झुंबर, लग्नात घातलेला सोन्याचा 7 पीस व रोख रक्कम 60,000 रुपये जळून खाक झाले आहेत. रविवारी मध्यरात्री त्यांच्या घराला अचानक लाग लागली. अंगाला चटका लागल्यानंतर या दोघांनाही जाग आली. झोपेत असताना अचानक घडलेल्या या घटनेनं ते घाबरले. यानंतर हे दाम्पत्य कसंबसं घरातून बाहेर पडलं. ही बाब लक्षात येता आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. मात्र आग आटोक्यात येईपर्यंत या लोखंडी पेटीतील सर्व साहित्य जळून खाक झालं होतं. सेलू शहरापासून जवळच असलेल्या वाकडी धरणावरील निम्न दुधना प्रकल्पावर तपकिरी डोक्याचा गुरव म्हणजेच ब्राऊन हेडेड गुल हा समुद्र पक्षी आढळून आल्याची माहिती पक्षी निरीक्षक विजय ढाकणे यांनी दिली आहे. वाकडी धरणाच्या दरवाजाजवळ 6 एप्रिल रोजी पक्षी निरीक्षक ढाकणे यांनी माधव गव्हाणे व डॉक्टर शरद ठाकर यांच्यासह पक्षी निरीक्षण केलं असता त्यांना हा तपकिरी डोक्याचा कुरव पक्ष 2च्या संख्येने आढळून आला आहे. तपकिरी डोक्याचा कुरव हा काळ्या रंगाच्या कुरवपेक्षा मोठा असतो. डोक्याचा अर्धा भाग फिकट तपकिरी रंगाचा, शरीर फिकट राखाडी, चोच आणि पाय गडद लाल रंगाचे असतात. शेपटीचा टोकाचा भाग आणि दोन्ही पंखाच्या टोकाचा भाग काळसर असतो. हा जलचर पाणथळी पक्षी असल्यानं सतत पाण्यावर तरंगल्यासारखा वाटतो.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.